Shri Swami Samarth. घरातील प्रॉब्लेम, घरातील टेन्शन, अनेक येणारे संकटे आणि त्यातून उद्भवणारे प्रश्न, ह्याला जर कोणते कारण किंवा उपाय पाहिजे असेल तर एकच उपाय, येणारा दत्त डिसेंबरचा म्हणजेच काय तर दत्त जयंतीचा काळ. नवे जुने सेवेकरी आहात काय हरकत नाही आहे, आपल्या हातून चूक घडू नये म्हणून नियमावली परत एकदा ऐका. एक दिवस पारायणाच्या आदल्या दिवशी 4 श्वान 1 गाई यांना आपण जी काही नैवेद्य करतो ती द्या. 7 दिवस ब्रह्मचार्याचं पालन करा. जमिनीवर झोपा, जमिनीवर चटई, सतरंजी, शयन यावरच झोपा, गादीवर झोपायचं नाही. एक धान्याचं जेवण करा, म्हणजे चपाती, भाकरी किंवा भात यापैकी एक निवडा. 7 दिवस कोणाच्याही घरचे पर अन्न खाऊ नये. शक्यतो गाव वेस सोडून कुठेही जाऊ नका. त्यातून जर महत्त्वाचे असेल तर स्वामींना आज्ञा करा आणि मग ते कार्य करा. 7 दिवस शुभ बोला, कोणाचाही द्वेष करू नका, रागराग करू नका. आयुष्यात पुढे असं राहण्याचा प्रयत्न बी करा. शक्यतो तुम्ही जितके चांगले राहाल तितकी तुम्हाला फलश्रुती चांगलीच मिळेल. गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्रवचन म्हणते की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्री जास्त काळ बैठक शक्यतो होत नाही, त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांना बसण्यास हरकत नाही. कांदा लसूण वगैरे जास्त प्रमाणात खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो. शक्यतो ॲसिडिटी, पित्त वाढणार नाही असं काहीही करू नका. शरीराला कोणती हानी होईल. तुम्ही जर शुगर, डायबेटीसचे, बीपीचे पेशंट असाल, अदरवाईज कोणत्याही आजाराचे पेशंट असाल, औषध उपचार चालू असतील तर तुम्ही सगळे अन्न खाऊ शकताय. कोणतेही तुम्हाला स्वामी ह्यातून शिक्षा करणार नाहीये. तुमचं शरीर बघून तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकताय. नियमावली फक्त इतकी आहे, मनापासून पारायण करा, मनापासून ज्या काही गोष्टी करणार आहात ते करा, संकल्पयुक्त करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या अंगावर काळे वस्त्र किमान 7 दिवस घालू नका. गुरुचरित्र हा 5वा वेद आहे, तुम्हाला माहीतच असेल. यामुळे रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलणे, वागले, शब्द उच्चार चुकीचे झाले यास्तव क्षमायाचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचन करा. या सप्ताहात अजून पुण्य कमवायचे असेल, दुःखी, आर्त, पीडित, मुमुक्षित त्यांना दुःखमुक्तीचा हा स्वामी मार्ग समजावून सांगा. होता होईल एवढी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा. परस्त्री माते समान असते, मार्गाचे वैशिष्ट्य आहे, याप्रमाणेच आचरण करा.
खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करणे गरजेचे आहे. आता प्रत्येक सेवेकऱ्याच्या घरी स्वामींचा फोटो असतोच. वास्तू व देवघर शास्त्राप्रमाणे आहे का हेही तुम्ही जाणत्या सेवेकऱ्याला तपासून सांगा. हे तपासून घेतल्यामुळे पितृऋण आहे का समजून घेणे, कुलाचार, कुलधर्म पालन, कुलदेवीची उपासना या गोष्टी तुम्ही केंद्रात समक्ष संबंधित सेवेकरी यांना भेटून तपासून घेतल्यास आयुष्यातील बऱ्याच अडचणी कमी होतात. तेव्हा परिसराचा सहवास स्वीकारून आपल्या आयुष्याचे खरे सोने होते. बघा, प्रत्येकजण म्हणतं मी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण मनापासून करतो पण मला काही फळ मिळत नाही. त्यामागे मी तुम्हाला सांगितलं की देवघर, बाकीच्या गोष्टी ते तुमचे योग्य आहेत का ते तपासा. तुमच्या हातून कोणती चूक होत्या का, तुमच्या घरात कोणता प्रॉब्लेम्स आहे का हेही तपासा. तेव्हा तुमच्या खऱ्या अर्थाने संधीचं सोनं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गुरुचरित्र ग्रंथ जो असा आहे जो कोणी नुसता हात लावतो तरी त्याचं सोनं होतं. जर तुम्ही सामूहिक पारायणात ह्याचं पठण करत राहिला तर तुमच्या घराचा उद्धार होतोच होतो, तुमच्या 7 पिढ्यांचा सुद्धा उद्धार होतो. इतकं गुरुचरित्र महत्त्वाचं आहे, इतकं गुरुचरित्र श्रेष्ठ आहे, इतकं गुरुचरित्र प्राधान्य फलश्रुती देणार आहे. तर तुम्ही संधीचा लाभ घ्या. 27 नोव्हेंबरपासून आपले नजदीकच्या केंद्रात नाव नोंदणी करा. गुरुचरित्र ग्रंथ नसेल तर स्वतःचा घ्या आणि पारायणाला शुभारंभ करा. माझ्या ताईंनो, दादांनो, सेवेकरी बंधू भगिनींनो, ही संधी सोन्याची आहे. ह्या सोन्याचा लाभ करून घ्या. वेळ नाही, वेळ काढा, कसाही काढा. महाराज तुमच्या प्रयत्नांना यश देतील आणि गुरुचरित्र पारायणाला बसण्याची संधी मिळेल. तुमचे प्रयत्न जर काटेकोरपणे तितके असतील तर महाराज तुम्हाला या पारायणाला बसून देतील. अनुभव घ्या. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. कमेंट खाली तुमच्या सेवेबाबतीत काही प्रश्न असतील तेही विचारा. शेजारी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. सांगितलेली सेवा, झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, दत्त गुरु महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस स्वामी सेवेचा आनंदाचा.